आता पाहणार आहोत सविस्तर बातमी.
दिव्यांग कायदा कलम 40 नुसार महाराष्ट्र शासन नियमानं प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेनं ग्रामपंचायत 5% निधी दिव्यांग कल्याणकारी योजनेवर खर्च करणं बंधनकारक आहे. हा निधी ग्रामपंचायतीसाठी देणं बंधनकारक आहे, पण याकडे सरकार दुर्लक्ष करत असल्याची भावना दिव्यांग प्रहार क्रांती आंदोलन महाराष्ट्र राज्याच्या दिव्यांग बांधवांनी मांडली. तसंच संजय गांधी निराधार विधवा योजना मंजूर झालेल्या महिलांना महिला बालकल्याण विभाग, तालुका उत्तर सोलापूर, मुख्यमंत्री लाडकी बहीण लाभ मिळत नसल्याचं पत्र मिळत नसल्याबाबत, तसंच दिव्यांगांना अनेक योजना असून अद्याप सरकारकडून याचा पाठपुरावा केला जात नसल्यानं जिल्हा परिषद पुनम गेट येथे प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलनाच्या वतीनं जोरदार आंदोलन करण्यात आलं.
नाही कुणाच्या बापाचा, नाही कुणाच्या बापाचा. नाही, बच्चूभाऊंना सांगितलेलं नाही, कारण की आम्ही ग्राउंड लेवलला, जिल्हा लेवलला आम्ही आंदोलनं करतोय. पण जर आम्हाला जर ती वेळ पण आली तर बच्चूभाऊंच्या पण कानावर घालणार आहोत. आम्ही आमच्या लेवलला करतोय, नाही झालं तर आम्ही डायरेक्ट मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या कॅबिनमध्ये घुसणार आहोत. आम्ही शांतीनं आंदोलन करतोय. तात्काळ आम्हाला दिव्यांगाला न्याय द्यावा, नसेल तर आम्ही भगतगिरीनं सुद्धा आंदोलन करायला तयारी दाखवली दिव्यांगांनी.
यावेळी या दिव्यांग बांधवांकडून जोरदार घोषणा देण्यात आल्या. निधी आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा, दिव्यांगांना अनुदान मिळालंच पाहिजे, या सरकारचं करायचं काय, खाली डोकं वर पाय, अशा घोषणांनी परिसर यावेळी दणाणून सोडला.
अरे या अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडीवर.
अरे या अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडीवर.
देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.